हॅलो.
हां, हॅलो सर.
सर, मी पत्रकार Pradeep Murme बोलतोय.
हां, बोला सर.
सर, जय भीम.
जय भीम.
सर, 14 एप्रिल म्हणजे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती होय. आपल्या देशामध्ये आणि त्याचबरोबर देशाबाहेर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जाते.
हो. हां,
सर्वप्रथम जयंतीनिमित्त बाबासाहेबांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन आणि जयंती दिनानिमित्त सर्वांना कोटी कोटी शुभेच्छा. सर, महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर प्राचार्य संजय अस्वले यांच्या नेमक्या काय भावना आहेत, काय सांगाल?
धन्यवाद सर. सर्वप्रथम प्राचार्य म्हणून आणि विभाग प्रमुख वाणिज्य विभाग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या अंतर्गत आमचं श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालय 1959 पासून कार्यरत आहे आणि या महाविद्यालयाची मी धुरा प्राचार्य म्हणून सांभाळत आहे. उद्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती सर्व देशभर जगामध्ये साजरी केली जात आहे.
बरोबर.
आणि करत असताना मला असं वाटतं की मी वाणिज्य विभागाचा कॉमर्सचा प्राध्यापक आणि अर्थशास्त्राविषयक असलेली माझी अभ्यासाची माझी असलेली सवय म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं संपूर्ण समाजामध्ये आंबेडकरांना महामानव म्हणत असताना एकाच एक बाजूनं पाहिलं जातं का, असा एक प्रश्न माझ्या मनामध्ये उभा आहे, माझ्या समोर आहे.
हां,
आणि कुठेतरी एखाद्या संकुचित चौकटीत बाबासाहेबांना बसवलं जात आहे का? बाबासाहेबांचं
म्हणजे सर तुम्ही म्हणल्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ दलितांचे नेते असं एक चित्रण केलं जातं असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
हो, मला असंच वाटतं.
हां
केवळ दलितांचे नेते आणि केवळ त्यांनी अस्पृश्यांसाठीच काम केलं अशा प्रकारची एक प्रतिमा, एक त्यांचं कार्य सर्वदूर परिचित आहे, होत आहे असं मला वाटतं.
हां हां हां
कारण हा जो पिंड बाबासाहेबांचा आहे तो पिंड जर पाहिला तर ते एक ज्येष्ठ असे अर्थतज्ञ होते, असं माझं प्रकट मत आहे.
बरोबर. हं, हं.
जर तुम्ही अमर्त्य सेन यांनी नोबेल पारितोषिक विजेते अमर्त्य सेन आहेत, त्यांचे विचार जे आहेत की त्यांनी बाबासाहेबांना आपले अर्थतज्ञातले गुरु मानलेले आहे.
हं. हं, हं, हं.
आणि म्हणून मी आज आपल्या समोर उद्याच्या त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं म्हणजे 144 वर्ष जवळजवळ पूर्ण होतात, 1891 ते 1925 असा प्रवास, जवळजवळ 25व्या वर्षी एखादा युवक देशातील किंवा जगातील अर्थ विषयावर आपली मांडणी करून
हां हां.
त्याबद्दल आपले विचार व्यक्त पहिल्यांदा करत असतो, तर तो युवक कसा असेल आणि त्या युवकामध्ये असलेली जी बुद्धिमत्ता आहे ती जागतिक लेवलची बुद्धिमत्ता आहे, त्याच्यावर प्रकाश टाकणं आणि त्याच्यावर विचार आजच्या लोकांना करणं ही खऱ्या अर्थानं उद्या त्यांना जयंतीच्या निमित्ताने दिलेली एक अभिवादन असेल असं मला वाटतं.
हां हां. हां हां. हां हां हां.
आणि म्हणून मी आज तुमच्यासमोर काही प्रश्न उपस्थित करणार आहे या निमित्तानं, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र एक 8 ते 10 मिनिटांमध्ये, 7 ते 8 मिनिटांमध्ये सांगणं सर्व विषयाला धरून होणार नाही.
हां.
म्हणून एक मुख्य विषय जो आज बरेच संशोधक सुद्धा, काही युवक आहेत, जे काही तज्ज्ञ आहेत, जे प्रशासकीय लोक आहेत, जे राजकारणी लोक आहेत, समाजकारणी लोक आहेत, ज्यांनी त्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केलेलं आहे असं मला वाटतं.
बरोबर बरोबर. हां हां हां.
आणि त्यांनी जे विचार मांडलेले आहेत, त्यांनी काही जे लिखाण केलेलं आहे, त्यांनी जे संशोधन केलेलं आहे, त्याच्यावर विचार होणं हे आज काळाची गरज असं मला वाटतं.
हं, हं, हं.
आणि म्हणून ते विचार मी या ठिकाणी त्यांचे मला भावलेले, मी त्यांचे अभ्यासलेले किंवा त्यांच्या अर्थशास्त्राविषयी विषयाला असेल त्यांचं जे त्यांनी मांडून ठेवलेले जे काही संशोधन आहे किंवा जे काही उपाय आपल्याला आज करायची गरज आहे ते खरं त्यांच्या त्या संशोधनावरून मला दिसून येत आहेत.
हां हां.
आणि त्यासाठी मला थोडीशी मांडणी या ठिकाणी करायची आहे 4 ते 5 मिनिटांमध्ये.
हां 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 हां.
म्हणून मला असं वाटतं की त्यांच्या जीवनाचे दोन टप्पे आहेत. एक 1891 ते 1921 पर्यंत एक अर्थतज्ञ म्हणून असलेला त्यांचा जीवन प्रवास आणि 1921 ते 1956 पर्यंत असलेला त्यांचा राजकीय प्रवास.
हं, हं. हां हां. हां हां.
हे दोन टप्प्यामध्ये मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बसवतो. पण आज संपूर्ण देशामध्ये आमचे सर्व कार्यकर्ते, आमचे नेते हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 1921 ते 1926 याच टप्प्यामध्ये ओळख करून देत आहेत असं मला वाटतं.
हं, हं, हं.
म्हणून त्यांची खरी ओळख जी आहे की जी आज आपल्याला पदोपदी जाणवत आहे, पण ती आपल्या लक्षात येत नाही, कार्यकर्त्यांना लक्षात येत नाही, प्रशासकीय नेत्यांना लक्षात येत नाही, राजकीय लोकांना लक्षात येत नाही. ती ओळख होणं गरजेचं आहे असं माझं मत आहे, प्रखर मत असं माझं.
बरोबर बरोबर. हं, हं.
मला सर्वात प्रथम आपण म्हणतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फार विद्वान होते. पण एक विद्वान होते म्हणजे काय होते?
हं.
मुळात त्यांनी कोलंबिया विद्यापीठातून MA साठी MA केलं किंवा PhD केली आहे, लंडन स्कूल ऑफ मधून सुद्धा DSc केली. आणि पण DSc यांनी सगळ्या पदव्या घेत असताना त्यांनी कशाचा अभ्यास केला होता?
हं, हं.
तर MA साठी त्यांनी प्राचीन भारतीय व्यापार आणि PhD साठी त्यांनी ब्रिटिश हिंदुस्थानातील प्रांतिक अर्थव्यवस्थेची उत्क्रांती याच्यावर त्यांनी आपला प्रबंध सादर केला.
हं, हं.
लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स म्हणून DSc साठी त्यांनी रुपयाचा प्रश्न हा प्रबंध सादर केला आणि हिल्टन यंग कमिशन पुढे त्यांनी त्याची साक्ष दिली, हा चलनाचा प्रश्न कसा भेडसावत आहे.
हं, हं.
माझा प्रश्न असा आहे की जर बाबासाहेबांनी त्या काळात या विषयावर अभ्यास केला असेल आणि तो प्रबंध सादर केला असेल, संशोधन केलं आहे, मग स्वातंत्र्यानंतर भारताचं विकासविषयक आर्थिक धोरण काय असावं हे का वाचू शकत नाही? स्टेट ऑफ मायनॉरिटीज ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या ग्रंथामध्ये त्यांनी स्पष्ट मांडणी केलेली आहे.
म्हणजे त्याची अंमलबजावणी का झाली नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे, बरोबर?
का झाली नाही त्याचा अभ्यास करून त्यांनी जे मांडलेले उपाय आहेत ते का करू शकत नाही आपण?
हां हां. त्याची अंमलबजावणी व्हायला पाहिजे होती, पण झाली नाही. ही फार फार मोठी खंत आहे.
व्हायला पाहिजे. खंत आहे. आता याच्यामध्ये मुद्दे कोणते त्यांनी मांडलेले आहेत?
हं, हं.
गरिबी हटाव.
हं, हं.
आज गरिबी हटते का? गरिबी हटले असं वाटतं का?
हं, हं.
जे हा ग्रंथ 1925ला झाला, आज 100 वर्षे पूर्ण झाली.
हं, हं. बरोबर.
विषमताचं निर्मूलन आहे का?
वरच्यावर वाढत चालली विषमता, आर्थिक विषमता.
शोषण मुक्तता आहे का? शोषण म्हणजे आर्थिक शोषण मुक्तता.
बरोबर बरोबर.
आज देशातील 5% लोकांच्याकडे एवढी संपत्ती आहे, ते 95% लोकांच्या बरोबरीने एका तराजूत 5% लोकांची संपत्ती घाला आणि 95% संपूर्ण देशातील आपल्या लोकांची संपत्ती घाला समान होईल.
बरोबर. आर्थिक विषमता दिवसेंदिवस वाढत चालली तुम्ही म्हणल्याप्रमाणे सर.
ही केवढी मोठी आर्थिक विषमता आहे.
बरोबर बरोबर.
मर्यादित राष्ट्रीयकरण करायला पाहिजे, होते का आज मर्यादित राष्ट्रीयकरण? सगळं उदारीकरण खाजगीकरण व्हायला.
हं.
हे 100 वर्षापूर्वी या स्टेट ऑफ मायनॉरिटीज ग्रंथामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे. का वाचू शकत नाही आपण? का त्याच्यावर संशोधन करू शकत नाही?
बरोबर बरोबर.
नुसतं उद्या जयंती आहे म्हणून आपण नाचायचं, डान्स करायचं, हार घालायचं, मेणबत्ती लावायची, हे काय योग्य आहे का? याच्यावर का विचार विनिमय आपण तरुण करत नाही?
बरोबर
का विचार विनिमय आपण प्राध्यापक वर्ग, संशोधक, राजकीय नेते करत नाही? पत्रकार बांधव का करत नाही?
बरोबर बरोबर.
ही माझी मोठी खंत आहे.
अगदी बरोबर आहे सर. बरोबर बरोबर.
एवढ्या महामानवाचं त्या काळामध्ये शिक्षण घेणं दुरापास्त होतं.
बरोबर बरोबर. अतिशय अवघड.
एखादा 25 वर्षाचा युवक त्या काळामध्ये कोलंबियामध्ये जातो, लंडनमध्ये जातो, अमेरिकेत घेऊन जातो, लंडनमध्ये जातो आणि अशा प्रकारचे परखड विचार किंवा संशोधन भारतात सध्या काय चलनविषयक स्थिती आहे, भारतामध्ये काय सध्या प्रांतीय राजकारण आहे. आज आपण म्हणतो की आमचं GSTचं एवढं मोठं कलेक्शन महाराष्ट्राचं आहे, केंद्राला जातं, आम्हाला एवढा वाटा मिळत नाही. अहो हे किती 100 वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच्यावरचा प्रश्न ब्रिटिश काळामध्ये मांडला गेला होता.
हं, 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 हं.
याचा विचार का आपण करत नाही? आज आपण म्हणतो भाववाढ झाली, महागाई झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1926 मध्ये हिल्टन इन्कम कमिशनवर साक्ष दिली होती.
हं, हं.
त्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं, चलन निर्मितीवर परिणामकारक अंकुश ठेवायचा असेल तर रिझर्व्ह बँकेची भूमिका त्यावेळी मध्यवर्ती बँक, रिझर्व्ह बँक 1935 झाली, त्यावेळी ती मध्यवर्ती बँकेची असते.
हां हां हां. बरोबर बरोबर.
तर मला सांगा, आज चलनविषयक भूमीमध्ये मध्यवर्ती बँकेची, रिझर्व्ह बँकेची भूमिका काय आहे? त्याच्यामध्ये असलेली गंगाजळी आहे ती किती वापरली जाते, सरकार किती घेत आहे, ती का काढून घेते आहे, कशी रिझर्व्ह बँक चलन निर्मितीवर अंकुश ठेवू शकेल? त्या काळामध्ये मांडलेला हा विचार 1926ला म्हणजे 100 वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेला विचार.
आणि ते धोरण म्हणजे ज्या त्यावेळेला सांगितलं होतं की चलन वापरत असताना आपल्याला हे सोन्याचं जे चलन आहे परिणामामध्ये वापरावं, एक आधारभूत धरावं. त्यावेळेला प्रसिद्ध अर्थतज्ञ जागतिक केन्स यांनी विरोध केला होता की नाही, हे आपल्याकडे करता येत नाही, म्हणून त्यांनी इतर देशाचं त्यांनी घेतलं नाही. पण भारतानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विचार मांडल्यामुळं हे सोन्याच्या परिणामावर आधारित असणारं चलन आजही आपल्याकडं आहे. हे त्याचं मूळ हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे. एवढे मोठे अर्थतज्ञ आहेत,
बरोबर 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 बरोबर.
याचा विचार आपण का करत नाही? आणि एक जी घालून दिलेली जी त्यांनी दिलेली उपाय किंवा जी काही संशोधनातून काढलेले निष्कर्ष आहेत ते आपल्याला फार मोठे उपयोगाचे आहेत. हा याच्यामध्ये अर्थसंकल्पामध्ये एवढी मोठी तूट वाढत आहे सध्या. आर्थिक तूट जी आहे, अर्थसंकल्पात तूट वाढत आहे.
दरवर्षी वाढत चालली.
RBIचा पतपुरवठा वाढवत आहे का? चलन फुगवटा आणि भाववाढ होत आहे. हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत मारक गोष्टी आहेत, त्याच्यावरची उपाययोजना ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अगोदरच सांगितली 100 वर्षापूर्वी. त्याचा विचार करणं ह्या राजकीय लोकांना हे काळाची गरज असं मला वाटतं.
बरोबर बरोबर बरोबर.
शेतीकडे जाऊ आपण. आज आपल्याला माहित आहे की आपण जर म्हणजे आज आपण विचार करतोय की आमची मुलं, मग आमच्या ह्या शेतीत समजा 2 हेक्टर शेती आहे, 4 मुलं आहेत, अर्धा अर्धा हेक्टर जाते. पण 100 वर्षापूर्वी त्यांनी शेतीविषयक विचार मांडलेले होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी की जी लहान शेती आहे त्याची उत्पादकता कमी का आहे, धारण क्षेत्राचं विखंडन का होत आहे, किफायतशीर धारण क्षेत्र कसं वाढवायचं, तर कसं ठरवायचं, ज्याला जे सीमांत जमिनीचं धोरण वगैरे असं ते मध्ये नंतर हे आलं त्याच्यामध्ये.
बरोबर बरोबर. याच अनुषंगाने सर, शेती हा जगातला सर्वात प्राचीन उद्योग आहे, परंतु असे असताना अजून त्या उद्योगाला शेतीचा दर्जा मिळालेला नाही तुम्ही म्हणल्याप्रमाणे, बरोबर?
पण मला वाटतं हां नाही मिळाले, बरोबर आहे. आणि हे जे असं जे म्हणजे त्यावेळी 100 वर्षापूर्वी 100 वर्षानंतर काय होणार आहे हे अगोदरच त्यांनी सांगून ठेवलं की लहान लहान भूक लागली जातील भविष्यात, त्यामुळे उत्पादकता कशी वाढवावी किंवा सहकार शेती कशी करावी, सामुदायिक शेती कशी करावी, अशा प्रकारचे प्रयोग सुद्धा त्यांनी त्यामध्ये दिलेले होते. म्हणजे शेतीमध्ये सुद्धा त्यांनी आपला हा विचार त्याच्यामध्ये व्यक्त मांडलेला होता.
म्हणजे शेतीविषयक त्यांची दूरदृष्टी आपल्याला पाहायला मिळते.
आणि सर्व अंगाने पाहायला मिळते त्याच्यामध्ये.
बरोबर बरोबर
आजची सर्वात मोठी समस्या मी थोडक्यात सांगतो की त्यांचं अर्थविषयक विचार कसे आहेत. शेती हे अर्थशास्त्राचा एक भाग आहे.
बरोबर.
उत्पन्नाचे साधन असेल तर त्या भागाचा शेतकऱ्यांचा विकास होईल, गावाचा विकास होईल आणि पर्यायाने समाजाचा विकास होईल. आता मोठी पुढची समस्या आहे पाणी समस्या आपल्याकडं
हां हां.
फार मोठी समस्या आहे. त्याच्याबद्दल सुद्धा जलसंपत्ती नियोजनासाठी 1945ला सेंट्रल वॉटर कमिशन नेमलं होतं आणि ते त्यांचे प्रमुख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते.
त्यावेळेला त्यांनी असं सांगितलं होतं की आपल्या देशातील जर नैसर्गिक साधन संपत्ती आहे त्याचं योग्य नियोजन केलं तर देशाचा विकास होईल. भाक्रा नांगल धरण असेल किंवा डॅम असेल याच्यामध्ये सुद्धा जी प्रमुख भूमिका घेतलेली होती ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची होती. म्हणजे पाण्याच्या समस्येवर सुद्धा त्यांनी त्यावेळेला आपलं काम केलेलं आहे.
बरोबर बरोबर.
वॉटर रिसोर्सवर ज्या कमिट्या होत्या त्या त्यांच्या अंडर कमिट्या होत्या, इलेक्ट्रिक पॉवर असेल किंवा वॉटर रिसोर्सेस असेल, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये त्यांचं कार्य जर पाहिलं आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, तर हे कार्य उल्लेखनीय असं कार्य आहे.
बरं.
आणि म्हणून अर्थविषयक त्यांचे विचार आपण सर्वांनी आज अभ्यासणं गरजेचं आहे. त्यांनी भारतातील जी भारतीय समाजामध्ये जी गरीब आहे, असमानता आहे, दूर करावी आणि सामाजिक विकासातील आणि आर्थिक विकासातील त्यांचे मांडलेले जे विचार आहेत ते अभ्यासणं हे आज खऱ्या अर्थानं गरजेचे आहे. मग आपण काय करू शकतो?
बरोबर.
शेतीची जी उत्पादकता आहे ती कशी वाढावी, पाण्याची समस्या कशी सोडवावी, भाववाढ कशी रोखता येईल, चलनवाढीसाठी कोणतं धोरण हे करता येईल, राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये असलेला जो आर्थिक नियोजनाचा वाटा आहे तो कसा सुधारता येईल, याच्यावर जर आपण त्यांच्या या संशोधनातून काही मार्मिक लिखाण केलं किंवा काही असे उहापोह केले तर खऱ्या अर्थानं त्यांना उद्याच्या या निमित्तानं अभिवादन केलं असं वाटेल. या निमित्तानं मला आणखी एक संदेश आपल्या सर्व भीम बांधवांना द्यायचा आहे की सर्व समाजातील तरुणांना द्यायचा आहे, त्याही पलीकडे द्यायचा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील हे ब्रिटिशांच्या ह्याच्यामध्ये सुभेदार होते आणि त्यांच्यावर कबीरांचा त्याचा प्रभाव होता.
हां हां. प्रभाव. बरोबर.
मला सांगा, सुसंस्कृत जर आपली मुलं घडायची असेल अशा पद्धतीनं एक शिस्तबद्धता जी त्यांच्या वडिलांच्या मध्ये होती, एक त्यांच्यामध्ये असलेला त्यांच्या कबीरांच्या दोह्यांचा किंवा कबीरांच्या साहित्याचा प्रभाव होता, अशा प्रकारच्या वाचनाची आवड किंवा वाचन प्रेरणा जी आहे ती खऱ्या अर्थाने वडिलांच्याकडून आलेली ही बाबासाहेब आंबेडकरांना एक मोठी देणगी होती. आणि म्हणून असा पालक सुद्धा असा झाला पाहिजे की तो विचार होण्यासाठी म्हणून गेला पाहिजे, सुसंस्कृत असला पाहिजे, मग आपली पिढी खऱ्या अर्थाने चांगली होऊ शकतं. असाही संदेश मला या निमित्तानं उद्या द्यावासा वाटतो. आणि म्हणून या निमित्तानं मी श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालयाच्या वतीनं माझ्या वैयक्तिक प्राचार्य म्हणून मी डॉक्टर संजय अस्वले वतीनं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एक अर्थतज्ञ, अर्थशास्त्रीय विचारवंत म्हणून मी त्यांना या ठिकाणी विनम्र असं अभिवादन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.